ई चाचणी व्हिडिओ इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता मेंढी. अध्ययन निष्पत्ती छोट्या कविता वाचतो आणि त्याचा शाब्दिक अर्थ सांगतो.
प्रश्न पहिला, मेंढी या कवितेत कोणत्या प्राण्याचा उल्लेख आला आहे? गाय, घोडा, मेंढी, म्हैस. बरोबर उत्तर मेंढी. प्रश्न दुसरा, मेंढीची लोकर कशी आहे? खडबडीत, मऊ, हिरवी, कोरडी. बरोबर उत्तर मऊ. प्रश्न तिसरा, मेंढी कुठे बागडते? डोंगरावर, शेतात, रानात, गवतात. बरोबर उत्तर गवतात. प्रश्न चौथा, मेंढी कशाचे पाणी पिते? नदीचे, झऱ्याचे, नळाचे, पाटाचे. बरोबर उत्तर झऱ्याचे. प्रश्न पाचवा, मेंढी कोणता आवाज काढते? चिवचिव, म्याव म्याव, बे बे, काव काव. बरोबर उत्तर बे बे. प्रश्न सहावा, मेंढी कोणाच्या गळ्यात हात घालते? माझ्या, दुसऱ्या मेंढीच्या, गुराख्याच्या, पक्ष्याच्या. बरोबर उत्तर माझ्या. प्रश्न सातवा, वेळ कशी जाते असे कवी म्हणतात? झपझप, हळू, थांबून, चिंताग्रस्त. बरोबर उत्तर झपझप. प्रश्न आठवा, लोकरीची कशाशी तुलना केली आहे? क्रीमशी, दुधाशी, मलईशी, बर्फाशी. बरोबर उत्तर मलईशी. प्रश्न नववा, मेंढ्यांच्या कळपाचे वर्णन कसे आहे? विरळ, दाट, एकटी, काळी. बरोबर उत्तर दाट.